Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रविण रणबागुल यांचे गॅस सिलेंडर सुसाट धावू लागल्याचे चित्र मतदारसंघात दिसत आहे. कोणताही राजकीय वारसा नसलेल्या एका सामान्य कुटुंबातील प्रविण रणबागुल यांनी प्रचारात आघाडी घेतल्याने प्रस्थापित उमेदवारांच्या अक्षरशः झोपा उडाल्या, अशी चर्चा आता जिकडे तिकडे ऐकवायस मिळते. परंडा शहरातील कोटला मैदानावर सोमवारी दुपारी प्रविण रणबागुल यांच्या प्रचारार्थ ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची सभा संपन्न झाली. या प्रचार सभेत बोलताना ते म्हणाले की, परंडा तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून प्रस्थापितांच्या ताब्यात सत्ता असून त्यांची मक्तेदारी संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रविण रणबागुल यांना भरघोस मतदान करून विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. वंचितचे उमेदवार प्रविण रणबागुल यांनी गावोगावी जाऊन डोअर टू डोअर प्रचार करत मतदारांचे आशीर्वाद घेतले. त्यांच्या प्रचारार्थ ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची ऐतिहासिक सभा सोमवारी दुपारी परंडा शहरातील कोटला मैदानावर संपन्न झाली. यावेळी बोलताना हाके यांनी प्रस्थापित असलेले विरोधक उमेदवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल करून उपस्थितांची मने जिंकली. या सभेला दलित, मुस्लिम आणि ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या सभेला जमा झालेली गर्दी पाहून प्रविण रणबागुल यांचा नक्कीच विजय होणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रविण रणबागुल म्हणाले की, या मतदारसंघातील दलित, वंचित, अल्पसंख्याक, ओबीसी मतदारांनी मला आशीर्वाद देण्याचे निश्चित केले असून त्यांच्या आशीर्वादाने प्रस्थापितांची जुलमी राजवट मोडीत काढणारच, असा ठाम निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. परंडा विधानसभा निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते प्रस्थापित असलेल्या मोटे सावंत यांना यावेळी विस्थापित उमेदवार प्रविण रणबागुल यांनी तगडे आव्हान उभे केले. ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे विकासाचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून तसेच सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतलेल्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रविण रणबागुल यांनी तळागाळातील मतदारांच्या मनात घर निर्माण केले आहे. प्रविण रणबागुल यांनी देखील कोणत्याही परिस्थितीत यावर्षी प्रस्थापितांची झुंडशाही मोडीत काढून तालुक्यात लोकशाही आणायची आणि परंडा विधानसभेचा गड जिंकायचाच हा चंग मनाशी बांधून त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला. प्रविण रणबागुल यांनी शेतकरी, तरुण कष्टकरी, मजूर आणि गोरगरिबांचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी बांधील राहू, असे आश्वासन दिले आहे. संपन्न झालेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या ऐतिहासिक प्रचार सभेमुळे प्रस्थापित उमेदवारांचे धाबे दणाणले असून वंचितचे उमेदवार प्रविण रणबागुल या रेसमध्ये आल्याची चर्चा जोरदारपणे सुरू झाली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
हा जो जनसागर इथं आलेला आहे, हा स्वाभिमानी जनसागर इथं आलेला आहे. कुणाच्याही पैशाला, कुणाही धनदांडग्या उमेदवाराच्या आमिषाला बळी न पडता ही सगळी मंडळी प्रवीण दादा तुम्हाला आशीर्वाद द्यायला इथं आलेली आहे. आणि एक काय झालंय, माझा घसा बसलाय, त्यामुळे जीवाच्या आकांतानं बोलतोय तुमच्याशी. खर तर रोज 6-7 सभा घेतलेल्या आहेत मी. काही लोकांना वाटत होतं की हाके सर येणारच नाहीत, हाके सरांकडे भूम गेलं. ज्या ज्या माणसांनी प्रवीण दादावर माझ्यावर आरोप केले ती माणसं गेल्या 5-10 वर्षामध्ये कुठे होती? त्यांच्यासाठीच आम्ही रक्ताचं पाणी केलंय आणि तेच येऊन आम्हाला शानपण शिकवायला लागले. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, प्रवीण दादा बागुल हा तुमच्या आमच्या मधला, तुमच्या आमच्या मातीमधला, तुमच्या आमचे प्रश्न, तुमच्या आमच्या समस्या, तुमच्या आमच्या अडीअडचणी आणि विशेष म्हणजे दीनदलितांच्या बाजूनं, ओबीसींच्या बाजूनं ठामपणे भूमिका घेणारा हा माझा सहकारी आहे. आणि भूम परंडा वाशीमध्ये प्रवीण दादा उमेदवार नाही तर लक्ष्मण हाके उमेदवार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या प्रश्नावरती आपले माणसं कायद्याच्या सभागृहात कधी जाणार आहेत या प्रश्नाचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये 2-4 महिन्यापूर्वी आम्ही भूमला सभा घेतली होती. त्याच वेळी या विधानसभा मतदार
भूम परंडा वाशीची ही लढाई दोन धनदांडग्यांच्या विरुद्ध ही प्रस्थापितांची लढाई आहे मित्रांनो. ही प्रस्थापितांची लढाई तुमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा मुलगा आपलं अस्तित्व पणाला लावून ही भूम परंडा वाशी ही विधानसभा लढतो मित्रांनो. या ठिकाणी बरेचसे मोठाले ज्याला या मतदारसंघाने सलग 15 वर्ष आमदारकी दिली, 15 वर्ष आमदारकी दिली. या 15 वर्षाच्या आमदारकीमध्ये मित्रांनो याला विकास नावाचं महत्व काय असतं हे कळलं नाही. त्याला वाटलं या मतदारसंघामध्ये इथल्या लोकांनी मला फक्त 15 महिनेच आमदारकी दिली मित्रांनो. असाही एक उमेदवार त्या ठिकाणी रणांगणामध्ये आहे मित्रांनो. आणि आता तो काय म्हणतोय, या भूम परंडा वाशीचा त्या ठिकाणी विकास झाला नाही तर मला आता काय करायचंय, येणाऱ्या 5 वर्षामध्ये मला विकास करायचा आहे आणि मला म्हणून त्या ठिकाणी निवडून द्या. मित्रांनो, माझा साधा प्रश्न आहे, अरे ज्याला तुम्ही 15 वर्ष निवडून दिली त्याला पुढच्या 5 वर्षामध्ये निवडून तुम्ही काय देणार आहेत? ज्या 5 वर्षामध्ये एकदाही या ठिकाणी न फिरकलेला याला ज्यावेळेस आपण कंटाळलो, असं एक माड्याचं पार्सल आपण त्या ठिकाणी गेल्या वेळेस आणलं आणि आपल्या भूम परंडा वाशीमध्ये तुम्ही सर्वांनी त्याला निवडून दिले. येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मंत्र्याने या भूम परंडा वाशीमध्ये मित्रांनो किती दौरे केले माहिती आहे आपल्याला, आणि ते दौरे किती गेले हे सुद्धा माहिती आहे. मित्रांनो, हा पालकमंत्री जमिनीवर न चालणारा पालकमंत्री, ज्या ज्या वेळेस फक्त राष्ट्रीय सण असेल, ज्या ज्या वेळेस फक्त राष्ट्रीय झेंडावंदन असेल, या झेंडावंदनाला उपस्थित राहणारा हा पालकमंत्री आता काय म्हणतोय तो, आता मला विकास करायचा आहे म्हणून पुढच्या 5 वर्षामध्ये मला त्या ठिकाणी निवडून द्या असं म्हणतो मित्रांनो. म्हणून तुम्हाला या ठिकाणी हात जोडून विनंती करतो, या दोनही प्रस्थापिताला घरी बसून ज्यांना तुम्ही 15 वर्ष संधी दिली होती, एकाला तुम्ही 5 वर्ष त्या ठिकाणी संधी दिली होती. मित्रांनो, तुमच्या सर्वसामान्य कुटुंबातील एक सहकारी म्हणून, तुमच्या आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा, एक शेतमजुराचा मुलगा म्हणून येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये एक 5 वर्षासाठी मला एक सेवा करण्याची, तुमचा सेवेकरी म्हणून, तुमचा नोकर म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये संधी द्या. तुमचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये सोडवल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. येणाऱ्या
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.